कोरेगाव तालुक्यातील रहिमतपूर नगर परिषद निवडणुकीसाठी नगरसेवक पदासाठी नामनिर्देशनपत्र दाखल करण्यासाठी ॲडव्होकेट महेश भोसले यांनी शेकडो कार्यकर्त्यासह जोरदार रॅलीद्वारे शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यांच्यासह दिवसभरात सहा उमेदवारांनी अर्ज दाखल केले. रहिमतपूर नगर परिषद निवडणुकीसाठी नामनिर्देशनपत्र दाखल करण्यासाठी 10 नोव्हेंबरपासून प्रारंभ झाला आहे. मात्र गेल्या 5 दिवसात एकही अर्ज दाखल करण्यात आला नव्हता. शनिवारी प्रभाग 9मधून ॲडव्होकेट महेश भोसले यांनी शक्ती प्रदर्शनाद्वारे अर्ज दाखल केला. या शक्ती प्रदर्शनाची चर्चा दिवसभर रहिमतपूर शहरात रंगली होती. नहरवाडी ते रहिमतपूर अशी दुचाकी, त्या पाठीमागे उघड्या जीपमधून पालिकेपर्यंत काढलेल्या भव्य रॅलीने सर्वांचे लक्ष वेधले. त्यांच्यासह प्रभाग 1मधून विक्रम माने, प्रभाग 3मधून विद्याधर बाजारे, प्रभाग 8मधून मेघा कोरे, राजेश कदम व प्रभाग 9मधून वैशाली पवार यांनी अर्ज दाखल केले आहेत. अद्याप अनेक अर्ज दाखल करणे बाकी आहेत. महायुतीमधील लोकनियुक्त नगराध्यक्षपदासह अनेक प्रभागातील उमेदवारांची अंतिम यादी जाहीर झालेली नाही. उमेदवारीचा हा तिढा उद्या रविवारी निसटेल अशी अपेक्षा रहिमतपूरकर व्यक्त करत आहेत.